या कला केंद्रामध्ये आल्यावर तुम्हाला एकदम सुंदर आणि मनमोहक मूर्त्या दिसतील. तर मित्रांनो, 500 रुपयापासून ते 15,000पर्यंत POP आणि शाडू मातीच्या सर्व काय मूर्त्या आहेत या आणि 1 ते 2.5 फुटापर्यंत मूर्ती आहेत आणि सगळ्या गणपतींना वेगवेगळी वेशभूषा आहेत. बघू शकता, इथे आहे लालबागचा राजा आणि याच्या बाजूला दगडूशेठ हलवाई. हा 2 फुटामध्ये आहे लालबागचा राजा आणि जर तुम्हाला 1.5 फुटामध्ये लालबागचा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं प्रसाद म्हात्रे ब्लॉग्स या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, जसं की येत्या 7 सप्टेंबरला आपले गणपती बाप्पा येतात आपल्या घरी आणि हा ऑगस्ट महिना बोलायचं गेलं तर मोठमोठ्या गणपतीचे आगमन होतात. तर तसंच आणि जेव्हा आपण घरची मूर्ती बुक करतो गणपती जवळ आल्यानंतर एक महिना अगोदर आपण सर्व काय तयारी करत असतो, त्यात आपण गणपतीची मूर्तीसुद्धा आपली घरची मूर्ती बुक करत असतो. तर तसंच आपण आलेलो आहेत श्रीतेज कला केंद्र कुडूस येथे. हे बघू शकता, समोरच शॉप आहे त्यांचा. इथे सर्व गणपतीच्या मूर्त्या आहेत, ते तर मी तुम्हाला दाखवतोच पुढे. आणि श्रीतेज कला केंद्रामध्ये आज आपण आलेलो आहेत. तर मित्रांनो, भरपूर लोकांना प्रश्न पडतो की यावर्षी आपण कोणत्या कला केंद्रामध्ये आपली मूर्ती बुक करायची ते. तर इथे आपल्या घरच्या मूर्ती बुक करण्यासाठी एकमेव चांगला ऑप्शन आहे हा शॉप म्हणजे श्रीतेज कला केंद्र. तर आता आपण आतमध्ये जाणार आहेत गणपतीची मूर्ती पाहण्यासाठी. तर सर्व काय तुम्हाला मी गणपतीच्या मूर्त्या दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि जर तुम्हाला श्रीतेज कला केंद्रामध्ये यायचं आहे तर कुडूसमध्ये इथे अभिषेक सिनेमा आहे, त्या समोरच हा श्रीतेज कला केंद्र आहे. तर चला मित्रांनो, आतमध्ये जाऊयात. आपण श्रीतेज कला केंद्रामध्ये आलोय. गणपती बाप्पा आणि सुंदर सुंदर मूर्ती आहेत, बघू शकता सर्व गणपती बाप्पाच्या. तर सर्व मूर्ती आपण पाहूयात. तर पहिला तर तुम्हाला मी ओळख करून देतो, हा आहे पारस. तर खास मित्र आहे माझा आणि त्याचा भाऊ इथे आहे तेजस पाटील ना. तर हा तेजस पाटील आणि हा पारस पाटील, दोघं भावांनी हा एक व्यवसाय सुरू केला आहे आणि मराठी माणसांचा व्यवसाय आहे. नक्कीच मराठी माणसांना सपोर्ट करा आणि आपली माणसं मोठी करा, यातच सर्वांना समाधान वाटतं. तर चला तर आपण गणपतीच्या मूर्त्या आता पाहूयात सुंदर सुंदर. तर या साईडला अशी गणपतीची मूर्ती आहे समोरच, ही बघू शकता, एकदम डायमंडने भरलेली मूर्ती आहे ही. ही अशी मूर्ती गणपती बाप्पाची, एकदम मनमोहक आणि सुंदर मूर्ती आहेत या कला केंद्रामध्ये. POP आणि शाडू मातीच्या सर्व काय मूर्त्या आहेत या आणि 1 ते 2.5 फुटापर्यंत मूर्ती आहेत. ह्या बघू शकता, जशी तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही मूर्ती बुक करू शकता. इथे खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. बसलेले गणपती बाप्पा हे सर्व आहेत, हे बघू शकता इथे समोर.
आणि ही मूर्ती बघू शकता, ही तर खूपच सुंदर आहे. हा काय तर नवीन लुक आहे का रे या वर्षीचा?
हा, या वर्षाचा नाही.
आणि ही अशी मूर्ती समोर तुम्ही बघतात, एकदम सुंदर मूर्ती आहे मित्रांनो. आणि ही छोटे गणपती बाप्पा सुद्धा आहेत. ही ऑलरेडी बुक झाले का?
हा.
हा, तर बुक झालेल्यांना तुम्ही असे लेबल लावून ठेवता ना?
हो.
तर ही अशी बुक झालेली मूर्ती आहे. खूप छोटी मूर्ती आहे पण खूपच सुंदर मूर्ती आहे, बघू शकता समोर. आणि या साईडला पण सर्व काय बुक झालेले आहेत आणि अजून मूर्ती येणार आहेत ना?
हो.
हे फेटेवाले बाप्पा आहेत आणि खूपच डायनामिक आहेत मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, एकदम डायमंडनी भरलेली मूर्ती आहे ही व्हाईट कलरमध्ये. आणि याच्यावर अजून डायमंड येतील का? का फायनल आहे ही?
हा फायनल लुक आहे.
हा फायनल लुक आहे ना. जबरदस्त मूर्ती आहे समोर आणि अजून भरपूर साऱ्या मूर्त्या आहेत इथे.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगल.
आणि मित्रांनो, चिंचपोकळीला आपण जातो तेव्हा चिंचपोकळीचा चिंतामणीला बघायसाठी भरपूर गर्दी असते. आणि या कला केंद्रामध्ये चिंचपोकळीचा चिंतामणीच्या लुकमध्ये पण आहे, बघू शकता गणपती बाप्पा इथे. हा सुद्धा बुक झालाय ना? तर मित्रांनो, आमच्याच गावामध्ये बुक केलाय चिंचपोकळीचा चिंतामणी. तर अशा सुंदर सुंदर मूर्ती आहेत इथे. आणि मित्रांनो, लालबागचा राजाचा लुक बघू शकता. हा मला तर वाटते मागच्या वर्षीचा लुक आहे ना लालबागच्या राजाचा. तर मित्रांनो, आपण सुद्धा गेलो होतो लालबागच्या राजाच्या दर्शनाला आणि हा लालबागच्या राजाच्या लुकमधला गणपती बघू शकता. सेम लालबागचा राजाच वाटतो, फक्त ती मूर्ती थोडी हायटेड असते. आणि ही किती फुटाची मूर्ती आहे?
ही 2 फुटामध्ये.
ही 2 फुटामध्ये आहे काय? आणि
ही पण 2 फुटामध्ये.
ही पण 2 फूट काय? तर मित्रांनो, ही पण 2 फूट आहे आणि ही पण 2 फूट. मित्रांनो, तबल्यावरचा गणपती, कारण या दोघा भावांना संगीताची भरपूर आवड आहे, त्याच्यामुळे सर्व आपल्या वेशभूषेमधले गणपती इथे आणले गेले आहेत. आणि सगळ्या गणपतींना वेगवेगळी वेशभूषा आहेत, बघू शकता. सर्व गणपती वेगवेगळे दिसतात आणि सर्व गणपतीच्या मूर्त्या सुद्धा एकदम खूपच सुंदरच वाटतात आपल्याला बघायला. इथे आहे लालबागचा राजा आणि याच्या बाजूला दगडूशेठ हलवाई. हे आपल्याला पुण्याला भरपूर गर्दी असते पुण्यामध्ये दगडूशेठ हलवाईचं दर्शन घेण्यासाठी. त्याच लुकमध्ये हा गणपती आहे, बघू शकता समोर तुम्ही. ही पण 2.5 फुटाची आहे का?
2 फूट.
2 फूट. तर दगडूशेठ हलवाईची 2 फुटाची मूर्ती आहे, हे बघू शकता. तर मित्रांनो, ही 2 फूट, हा 2 फुटामध्ये आहे लालबागचा राजा. आणि जर तुम्हाला 1.5 फुटामध्ये लालबागच्या राजाची मूर्ती पाहिजे असेल तर इथे समोर आहे, बघू शकता तुम्ही. आणि मागे पण दगडूशेठ हलवाई आहे काय?
हा.
हा छोटा आहे का त्यापेक्षा?
नाही, हा नाही, तेवढंच आहे.
तेवढेच आहेत काय? हा पण 2 फुटाचा आहे आणि हा त्याच्यापेक्षा छोटा सुद्धा आहे इथे.
हा 1.5 फूट.
हा 1 फुटाचा आहे काय?
हा 1.5 फूट.
हा 1.5 फूट. तर मित्रांनो हा दगडूशेठ हलवाई 2 फूट आणि इथे 1.5 फूट सुद्धा आहे. हे बघू शकता. तुम्हाला जर 2 फूट पाहिजे तर तुम्ही 2 फूट सुद्धा घेऊ शकता आणि 1.5 फुटाची मूर्ती सुद्धा घेऊ शकता. आणि हा मोदकवाला गणपती बाप्पा, दोन्ही हातामध्ये मस्तपैकी मोदक आहेत. गणपती बाप्पा जवळ आले की आपल्याला मोदक खायला तर आवडतातच, तर तसंच दोन्ही हातामध्ये गणपती बाप्पाच्या मोदक आहेत. हा मोरावर बसलेला गणपती बाप्पा आहे, बघू शकता समोर. खूपच छान मूर्ती वाटते ही. आणि या कला केंद्रामध्ये आल्यावर तुम्हाला एकदम सुंदर आणि मनमोहक मूर्त्या दिसतील. सर्व काय मूर्त्या आपण पाहिल्याच, हे बघू शकता भरपूर साऱ्या मूर्त्या आहेत. इथून मी तुम्हाला दाखवतो एकूण किती मूर्त्या असतील तरी पण
एकूण आपल्याकडे तरी 50 मूर्त्या असतात.
50 मूर्त्या आता सध्या तरी आहेत, अजून येण्याच्या बाकी आहेत काय. आणि लवकरच तुम्ही ऑर्डरसाठी सुद्धा या आपली मूर्ती तुम्ही श्रीतेज कला केंद्रामध्येच बुक करून टाका. थोडीशी माहिती मी तुम्हाला आता सांगतो. इथे जर तुम्ही आले आणि तुमचा गणपती जर बुक केला घरचा तर इथे तुम्हाला जी पाहिजे ती वेशभूषा सुद्धा करून मिळेल आणि डायमंड सुद्धा लावून मिळतील. जसं पाहिजे तसं तुम्हाला या कला केंद्रामध्ये मिळून जाईल. मित्रांनो आज आपण आलेलो आहेत श्रीतेज कला केंद्रामध्ये. हा कला केंद्र कुडूसमध्येच म्हणजे अभिषेक सिनेमाच्या बाजूलाच, अभिषेक सिनेमाच्या जस्ट उजव्या हातालाच आहे श्रीतेज कला केंद्र. तुम्ही सर्व काय मूर्तीच पाहिल्या आणि एकदम सुंदर आणि सुबक मूर्ती आहे तिथे गणपती बाप्पाच्या. आणि थोडीशी माहिती मी तुम्हाला आता सांगतोय, हा दादा तुम्हाला सांगेल, याचं नाव आहे पारस. तर कोणत्या रेंजपासून तुमच्या कला केंद्रामध्ये मूर्ती आहेत?
500 रुपयापासून ते 15,000पर्यंत आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहे.
500 रुपयापासून ते 15,000पर्यंत ना. तर मित्रांनो 500 रुपयापासून ते 15,000पर्यंत या कला केंद्रामध्ये मूर्ती आहेत. आणि किती ते किती फूट आपल्याकडे मूर्ती आहे
आपल्याकडे 1 फूट ते 5 फुटापर्यंत गणपती आहे.
आणि बुकिंग तारीख तरी किती आहे?
बुकिंग तारीख तर गणपतीच्या आदल्या दिवशीपर्यंत आपण बुक करू.
तर मित्रांनो 6 सप्टेंबरपर्यंत तुम्ही इथे गणपती बाप्पाची मूर्ती, तुमच्या घरी गणपती बाप्पाची मूर्ती पाहिजे असेल तर 6 सप्टेंबरपर्यंत तुम्ही इथे बुक करू शकता. तोपर्यंत तुम्हाला भरपूर मूर्ती सुद्धा इथे भेटतील. मातीच्या झाल्या आणि POPच्या झाल्या, शाडू मातीच्या झाल्या, सर्व काय त्याच्यामध्ये तुम्हाला मूर्ती इथे मिळून जातील. आणि बोलायचं गेलं तर किती दिवस झाले अजून दुकान चालू करून?
दुकान चालू करून तर आता आपल्याला महिना झाला.
तर महिना होऊन गेला आणि गणपती बाप्पा जवळ आले की आपण मार्केटमध्ये येतो तेव्हा एक वेगळाच माहोल होतो. आपण एक महिना आधीच गणपती बाप्पाची सर्व काय तयारी करतो आणि बुकिंगचा सुद्धा प्रश्न येतो की आपल्या घरी मूर्ती कुठल्या शॉपमधून घ्यायची. तर हा एक चांगला ऑप्शन आहे, मी तर बोलेन श्रीतेज कला केंद्र कुडूस. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट द्या या कला केंद्राला आणि आपल्या घरासाठी गणपती बाप्पाची मूर्ती नक्कीच बुक करा. यावर्षी तुम्ही श्रीतेज कला केंद्रातून मूर्ती बुक कराल तुमची अशी अपेक्षा करतो. आणि या व्हिडिओला मी इथंच थांबवतो. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
हसत या बाप्पा नाचत या, फुलांचा झेला झेलीत या. हसत या बाप्पा नाचत या, फुलांचा झेला झेलीत या.
हसत या बाप्पा नाचत या, फुलांचा झेला झेलीत या. हसत या बाप्पा नाचत या, फुलांचा झेला झेलीत या.